नयना सावन भादो, फिर भी मेरा मन प्यासा, फिर भी मेरा मन प्यासा. खूप छान आहे, पण इथे नाही. भजनामध्ये भजनच असावं, भक्तीच असावी, भावच असावा. आम्ही जर चित्रपटात गेला असतो ना तर खोऱ्याने पैसा वाढला असतो. माझं खोटं बोलत नाही. मी मुंबईला सतरा वर्ष होतो. लक्ष्मण प्यारेलाल सगळे म्हणायचे तुमची काय बुद्धी आहे चाल देण्याची किंवा तुमची संगीतातली गाण्याची. म्हणलं आम्हाला ते आवडत नाही. आमचा हरिनाम फार सुंदर आहे. जिथे एकमेकाच्या पाया पडलं जातं किंवा जिथे पायाला स्पर्श केला जातो, अशी हे आपला संप्रदाय आहे. तिथं पैशाचा काहीच उपयोग नाही. पैसा किती कमवा तुम्ही, पैसा बरोबर येत नाही, प्रेम बरोबर येतं, आपली भक्ती बरोबर येते. आणि आपल्या आपल्या जवळ किती लोक येतात हे फार महत्त्वाचं आहे. मग अशी डॉक्टरांचं आमचं तेच बोलणं झालं की कितीही पैसा कमावला, पैसा बरोबर येत नाही. पैशासाठी मग धावधाव करायची कुणीच सांगितलंय. काहीतरी तुम्ही असं करा की जेणेकरून तुम्हाला या प्रपंचामध्ये आपलं समाधान लाभेल, शेवट आपला चांगला झाला पाहिजे, चार लोक मैतीला आले पाहिजे, तुमच्या दहा वेळा तरी आले पाहिजे कमीत कमी.